सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
नेताजीमुळेच भारताला स्वातंत्र्य मिळाले. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी नेताजींचे विचार आजही प्रेरणादायी आहे. नेताजींच्या मृत्यूची तारीख निश्चित करण्यासाठी न्यायमूर्ती मुखर्जी आयोगाचा अहवाल सरकारने स्वीकार करावा, असे मत आझाद हिंद संघटनेचे संस्थापकीय सदस्य उमेश कायस्थ श्रीवास्तव यांनी व्यक्त केले. स्थानिक देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि आझाद हिंद संघटनेच्या वतीने नेताजीच्या 127व्या जयंती उत्सवनिमित्त 23 जानेवारीला अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन जयस्तंभ चौकातील भारतीय स्वतंत्रता स्मारक अक्षयवट वृक्ष या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उमेश कायस्थ श्रीवास्तव यांनी उपरोक्त मत व्यक्त केले. अभिवादन कार्यक्रमाला अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्र काळे, उत्सव समितीचे कार्याध्यक्ष सचिन पिंगळे, प्रबोधनकार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, शाहीर सिंधुताई आहेर, सामाजिक कार्यकर्ते संजय चावला, गणेश राऊत, अस्लम शाह, सुरेखाताई निकाळजे, वर्षा ताथरकर, आशाताई गायकवाड, शेख सय्यद, सय्यद युसुफ, योगेश कोकाटे, प्रमिलाताई सुशीर आदींची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम भारतीय स्वतंत्रता स्मारक अक्षय वटवृक्ष येथे स्वातंत्र्य संग्रामातील शहीद क्रांतिकारांना अभिवादन व नेताजींना राष्ट्रभक्तीपर गीताची मानवंदना देत अभिवादन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. बुलढाणा शहरात 22 पुतळे नियोजित असून 23वा पुतळा देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा असावा. त्यामुळे राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत होण्यास मदत होईल. आमदार संजय गायकवाड यासाठी पुढाकार नक्कीच घेतील, असे मत यावेळी राजेंद्र काळे यांनी व्यक्त केले. तर उपस्थित सर्व मान्यवरांनी नेताजींना मनोगतातून विचारांची मानवंदना देत स्वातंत्र्य संग्रामातील आठवणींना उजाळा दिला. यावेळी सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात सहभाग घेत जनसेवा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार घेण्यात आला. राष्ट्रगीताने अभिवादनपर कार्यक्रमाचा समारोप करून शहरातील मुख्य रस्त्याने शोभायात्रा काढत आझाद हिंदचे संपर्क कार्यालय, जांभरुण रोड या ठिकाणी अन्नदानाने समारोप करण्यात आला. शोभायात्रेचे विशेष आकर्षण राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब, राणी लक्ष्मीबाई सहगल आणि नेताजींची वेशभूषा धारण करून सहभागी होणाऱ्या कुमारी भाविका रोठे, अश्विनी गायकवाड, ज्ञानेश्वरी पाटील, चिरंजीव शिवरोठे यांचे कौतुक करीत शोभायात्रेवर पुष्पवृष्टी शहरवासियांनी केली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.